राम राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. मी तुमचा मित्र अण्णासाहेब सावरगावकर. तर मित्रांनो, मी तुम्हाला केशर आंब्याची माहिती सांगतो. तशी तर आधी लय मोठे व्हिडिओ दिलेले आहेत आपण, पण तुम्हाला एक सांगतो की बरेचसे आपले शेतकरी बांधव काय म्हणतात की अण्णाभाऊ, आम्ही जे आमची केशर आंब्याची बाग लावलेली आणि त्याला जे आंबे लावलेत ना लागलेत ना ते आंबा पाडाला आला कसा, ते त्याच्यात व्हिडिओ दिलेले आहेत, पण तरी पण पुढचा व्हिडिओ मी देत होतो. हां, ह्याच्यातूनच काढतो पुन्हा, पण लय मोठा होईन सगळ्याच माहिती सांगितलं, त्याच्यामुळे मी थोडक्यात एक माहिती सांगतो. बरेचसे आपले शेतकरी बांधव काय होते, आडी लावतात. आडी लावतात म्हणजे आपल्या कचपान असते, नाहीतर मग साळीचं भुसकट असते, गव्हाचं भुसकट असते, नाहीतर मग बनग्या असतात किंवा आपलं सोयाबीनचं, तुरीचं, ज्वारीचं जे काय भुसकट असतात ह्या भुसकाटात पीक घालतात. मग भुसकाटात पीक घातल्यावर काय होतं माहिती आहे का, त्याला थोडंफार हवासुद्धा लागत नाही. आता एखादं भुसकट असलं, तुम्ही आणखीन तुमचा अनुभव सांगा, तुम्ही जे काय भुसकट असते का भुसकटात जर आपण ह्याची आडी लावली आंब्याची अशी एकावर एक एकावर एक थर लावून त्याच्यावर भुसकट टाकतो, भुसकटात काय होतं असं गुदमरतंय. गुदमरत असल्यामुळं काय होतं त्याला हवाच लागत नाही. ह्या आंब्याच्या फळाला हवा लागत नाही. हवा नाही लागली तर ह्याला बारीक बारीक रंध रंध्रसुद्धा असतात ह्याला, हे तुम्हाला सांगितलं बारीक बारीक डॉट असतात म्हणून. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्याला काय असते, हे जे काय देठ असते का देठामधून ते सगळं हवा हे घेत असते. मग काय होतं माहिती आहे का, ती ज्यावेळेस आडी लावतो आपण त्या भुसकाटामध्ये तर त्याच्यातून काय होतं त्याला हवा हे नाही भेटल्यामुळं हे हे आंबा पिकत चालतोय, हे आंबा पूर्ण पिकतोय, पण पिकतोय तर काय होतंय ह्याच्या देठाला इथं हे जे काय बो हे मेन देठ आहे का हे ह्या देठापाशी आंब्याच्या मेन देठापाशी आता काळं पडतंय, मोठा खड्डा पडतोय, असं पूर्ण असं इतकं काळं पडतं हे असं, हे तुम्हाला दिसत असं असं पूर्ण असं हे काळं होतंय. आणि हे काळं झालं आणि हे आंबा पूर्ण सडल्यासारखा होतोय. आणि बारीक जरी काळं जरी असलं ह्याच्या बुडाला इतकं इतकं थोडंसं तरी बी गिऱ्हाईक आपल्याकडून ते आंबा घेत नाही. कारण माहिती आहे त्या गिऱ्हाईकाच्या जागा आपण बी असलो तरी आंबो आपण ते आंबा घेतो का नाहीत घेणार. मग ह्याला काय करायचं आहे, ह्याला तुम्हाला सांगितलं की आपण काढताना काय करतो, गडबडीने काढतो, आपल्याला वाटतं चला बाबा पाडायला लागला आंबा, पाडायला लागलं, लगेच खाटा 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 तोडतो आणि लगेच आडीला लावतो आणि हे होतं. पण ती चूक करायची नाही. चूक कोणती करायची नाही की आपण तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगतो. आता हे आंबा आहे, आता हे आता हे आंबा तुम्हाला तोडून दाखवतो वाटल्यास. हे आंबा तोडलाय आणि ह्याच्या आंब्याच्या इथून देठापासून, आता तुम्ही बघा ह्या बाय देठापासून तोडला. आता हे चिक चिक तुम्हाला दिसत असेल, हे चिक, आता हे चिक जर ह्या असा पूर्ण उतारला आंब्यावर की हे काय होतंय, ह्या चिकात एवढी ताकद असते मित्रांनो, तुम्हाला चिक तुटल्यावर तुमच्या लक्षातच असेल, मधले जे काय हे असे त्याचे रंध्र असे बारीक बारीक पांढरे पांढरे ठिपके दिसते तुम्हाला. ह्या ठिपक्या पूर्ण ते हे होतोय आणि ते उतारल्यामुळं काय होतंय, हे चीक म्हणजे काय करतंय, सडिण्याचं काम करतंय. हे चीक बाहेर जर निघाला तर ह्या का वरच्या सालट्यावर जर गेलं तर हे पूर्ण काळं पडतंय आणि लवकर आंबा सडतोय. ती एक चूक होती. आणि दुसरी कोणती होती माहिती आहे, हे जे आपण चीक पडलेलं असते हे आपण चीक साफ करीत नाहीत. आणि आप आता बघा तुम्ही ह्याच्यावर बी चीक जिथं जिथं पडला होता का हे काळे डाग तुम्हाला दिसत असतील. म्हणजे इतक्या किती आता तोडून किती मिनिट झाले असेल ना, अर्धा मिनटं, अर्ध्या मिनटात सुद्धा आपल्याला त्याचा हे पाहायला भेटतंय. त्याच्यामुळे आपल्याला ही चूक करायची नाही, सगळ्यात मोठी चूक ही करायची नाही.
आता तुम्ही म्हणता ना, मग हे आंबा कसा तोडायचा, काय करायचं, हे चीक तर गळतच असतोय. तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, ह्याच्या अगोदर बी व्हिडिओ दिलेला आहे. आता ही जे काय आंबा आहे, हां, ते आंबा आपण हे वरच्या देठापासून तोडायचा आहे. आता आपण हे देठापासून तोडला आहे आणि खुडीन जर तोडला आपण, जे खुली म्हणजे झ्याला असतो, झ्यालाने जर तोडा आला तर आपल्या इथून तुटत होती, इथून या इथून तुम्हाला दिसत असेल, ह्या देठापासून, देठाच्या थोडंसं वर, दोन गहू वर. ह्याच्या अगोदर बी आपण व्हिडिओ दिलेला आहे. आता ह्यो जरा इथून कट केला, हा बाई तुम्हाला दाखवतो, या बाई आता इथून जर कट केला तर ह्याच्यातून चिक येत नाही, ह्या बाई चिक येत नाही, इथं ह्याच्यातून काहीच चिक येत नाही. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, ह्या देठापासून जर तोडला तर ही इथं सडत नाही, नाही सडला तर आपल्याला चांगला बाजारभाव भेटतोय आणि आपलं गिऱ्हाईक तुटत नाही.
आणि काढल्यावर तुम्हाला सांगितलं की आपल्याला पेपर हातरायचे आहेत आणि पेपर हातरून जिथं आपल्याला आडी लावायची तिथं लावा, नाही तर मग एखाद्या कॅरेटमध्ये लावा. कशी लावायची तुम्हाला मागचा व्हिडिओ दिलेला आहे, तरी बी तुम्ही म्हणलात तर मग पुढचा व्हिडिओ देईन. त्याच्यामुळे ही जर चुकी केली नाही तर आपले आंबे तोंडाला सडत नाहीत. एवढे महागा मोलाची आपण आंबे लावायची, आडी लावायची आणि त्याच्यात जर असं हे झालं का मग नुकसान आपली लय होती, त्याच्यामुळं ती चूक करायची नाही. तर माहिती नक्कीच आवडली असेल तर भेटू पुढच्या नवीन माहितीसह. तोपर्यंत सेंद्रिय धन्यवाद. राम राम.